सध्या बिग बॉस शोला जवळपास वीस करोड लोक पाहतात आणि social media O T T पकडलं तर पस्तीस करोड लोक. या शोमधून प्रत्येक सीझनमध्ये मेकर्स दोनशे ते अडीचशे करोड रुपये कमावतात. आता एवढे लोक पाहत आहेत, एवढे पैसे येत आहेत, मग शो पण तसा इंटरेस्टिंग झाला पाहिजे की नाही? आणि त्यासाठी बिग बॉसच्या घरात रोज भांडणं होतात, कट रचले जातात, बेकार बेकार टास्क करायला लागतात आणि मगच तुम्ही एकही एपिसोड मिस न करता संपूर्ण सीझन पाहून काढता. आता हे काही इतक्या सहजासहजी होत नाही. ध्यान देऊन पाहिलं तर हा शो चालवण्यामागे खूप सारे बिझनेस स्ट्रॅटर्जी आहेत, स्क्रिप्ट पण आहेत, व्ह्युअर्सच्या म्हणजे तुमच्या डोक्याला समजून घेऊन शो चालवणारी माणसं सुद्धा आहेत. आणि आज आपण बिग बॉस शो पैसे कसं कमवतं, बिग बॉस शो स्क्रिप्टेड आहे का, बिग बॉस शो चालण्यामागं कारण काय आणि महत्त्वाचं म्हणजे या लोकांना शोमध्ये आल्यावर किती पैसे भेटतात पाहणार आहोत आजच्या या व्हिडिओमध्ये. आपल्या भारतात I P L हा सगळ्यात जास्त पाहिला जाणारा टी व्हीवरचा शो आहे आणि त्यानंतर एंटरटेनमेंटचा I P L म्हणजे बिग बॉस हा दोन नंबर सगळ्यात जास्त पाहिला जाणारा शो आहे. या शोमध्ये तुम्हाला माहितीच असेल की एक मोठं घर असतं आणि त्यात दहा पंधरा लोक येतात. काही दिवसांनी काही लोक बाहेर पडतात आणि जो शेवट राहील तो जिंकतो. पण ते दहा पंधरा लोक रँडमली निवडलेले नसतात, कारण सध्या तुम्ही बिग बॉस मराठीमध्ये पाहत असाल की varsha usgaonkar सारख्या मोठ्या अभिनेत्रीपासून ते रील स्टार सूरज चव्हाणपर्यंत सगळे लोक त्या घरात आहेत. आणि थोडं ध्यान देऊन पाहिलं की लक्षात येतं की हे लोक निवडण्यामागे एक सायकोलॉजिकल ट्रिक आहे आणि त्याला आपण सोशल रिकॉल म्हणतो. समजा सूरज चव्हाणचं उदाहरण पाहू. तो एक रील स्टार म्हणजे इन्स्टा फेसबुकवर फेमस आहे. आता त्याचा ऑडियन्स जर पाहिला तर तो जास्त करून गावाकडला आहे, कारण त्याची बोलण्याची स्टाईल, ॲक्टिंग ही फार साधी आहे आणि ती गावाकडल्या लोकांना जास्त आपलीशी वाटते, म्हणून ते सूरजचे फॅन आहेत. आता सूरज चव्हाण जेव्हा बिग बॉस शोमध्ये गेला तेव्हा त्याला फॉलो करणारे, त्याच्या रील्स पाहणारे सगळे लोक सूरज चव्हाण बिग बॉसमध्ये गेलाय म्हणून ते बिग बॉस पाहायला लागले. आता हे सूरजचे फॅन ऑडियन्स आहे. आता जे लोक सूरजला गावठी समजतात, त्याच्या ॲक्टिंगला नाव ठेवणारे, त्याचे जे हेटर्स आहेत ते सुद्धा सूरज बिग बॉसमध्ये कसा काय गेला आणि कसा राहतो हे पाहण्यासाठी बिग बॉस शो पाहायला लागलेले आहेत. आणि एखाद्या ओळखीच्या वाटणाऱ्या व्यक्तीविषयी अजून जास्त जाणून घेण्याची प्रक्रिया आपल्या मेंदूत होत असते आणि तिला सोशल रिकॉलिंग म्हणतात. म्हणजे आता तुम्हाला समजलं असेल की बिग बॉसचे मेकर्स जे कंटेस्टंट निवडतात ते एकतर कुठल्या तरी प्लॅटफॉर्मवर फेमस असतात, नाहीतर सेलिब्रिटी असतात किंवा एखाद्या भागाला लीड करत असतात. जसं बिग बॉस मराठीमध्ये कोकण हार्टेड गर्ल आहे, तिच्यासोबत मालवणी लोकांच्या भावना जोडलेल्या आहेत. आता अशा प्रकारे या शोला इतकी मास ऑडियन्स मिळते. मग आता या ऑडियन्सला एंटरटेन करत राहण्यासाठी बिग बॉस दोन तीन स्ट्रॅटर्जी वापरतं. त्यात पहिलं आहे, त्या शोमध्ये घडणाऱ्या गोष्टी व्ह्युअर्सना आपल्याशा वाटतात, म्हणजे रिलेटेबिलिटी. आता जेव्हा तुमच्या शेजारच्या घरात भांडणे चालू असले की कसं आपण एकदम इंटरेस्ट घेऊन पाहायला लागतो, तसंच बिग बॉसच्या घरात सुद्धा घडत असतं. हां, पण varsha usgaonkar, तो पॅडी, डी पी, सूरज हे लोक जसं बिग बॉसमध्ये भांडत आहेत तसं रिअल लाईफमध्ये भांडत नाहीत. आता मी काही त्यांच्या घरात जाऊन पाहिलेलं नाही आहे, पण तुम्ही विचार करा की छोट्या छोट्या कारणावरून एवढी मोठमोठ्याले भांडणं होऊ शकतात का? तर नाही. आता हिंदीतले किंवा इतर भाषिक बिग बॉस स्पर्धक जेव्हा बाहेर आल्यावर सांगतात की शो पूर्णपणे स्क्रिप्टेड नाही आहे, म्हणजे तू हा डायलॉग बोल, तू तो डायलॉग बोल असं नाही आहे. पण हां, जेव्हा तुम्ही घरात जाता आणि एकदम साधे सरळ तुमची बाहेर जशी रिअल लाईफ आहे तसं राहायला लागता, तेव्हा तुम्ही बिग बॉसच्या काहीच कामाचे नसतात. आणि याचं उदाहरण म्हणजे तुम्ही सुरुवातीला पॅडीला पाहिलं असेल, तो एकदम नॉर्मल राहत होता. मग बिग बॉसने किंवा riteish deshmukhने त्याला सांगितलं की तू जरा ॲक्टिव्ह होऊन खेळ.
यंदा बिग बॉसनी एका प्रेक्षकाला या घरात एंट्री दिलेली आहे. ते लपून छपून तुमचा खेळ पाहतायत, पण स्वतः काहीच करत नाहीयेत. ते प्रेक्षक आहेत पंढरीनाथ कांबळे. हा लुक देऊ नका मला पंढरीनाथजी.
आता ॲक्टिव्ह होऊन खेळ म्हणजे भांडण कर, टास्कमध्ये भाग घे असा त्यांचा अर्थ होता. आता जसं क्रिकेटमध्ये अंपायर्स हेच खरा गेम चालवत असतात. समजा वीस ओव्हरच्या मॅचमध्ये पाऊस आला की ती मॅच अठरा ओव्हरची केली जाते. आता हा नियम त्या अंपायर्सनी दोन्ही टीमला घालून दिलेला असतो आणि त्यानुसार आहे त्या परिस्थितीत ते खेळाडू खेळत असतात. मग क्रिकेटला आपण पूर्णपणे स्क्रिप्टेड म्हणू शकत नाही. तसंच बिग बॉसचं आहे, त्यात स्पर्धकांना काही नियमांनी, सूचनांनी किंवा टास्क देऊन जाणून बुजून त्या परिस्थितीत टाकलं जातं. मग हे लोक तसं रिॲक्ट करतात. आता बिग बॉसने ॲक्टिव्ह व्हायच्या सूचना दिला म्हणजे घरातले जे कंटेस्टंट आहेत ते काही चोवीस तास भांडत बसत नाहीत, पण मग व्ह्युअर्सना दाखवण्यासाठी चोवीस तासातले फक्त एक तासाचे असे फुटेज इतक्या परफेक्टपणे एडिट केले जातं की ते आपण तो शो पाहतच राहतो. आणि याच एडिटिंग टेक्निकमधून याच्या याचे भांडण चालू आहे, याचं आणि तिचं प्रेम प्रकरण होऊ लागलंय असं परसेप्शनसुद्धा दाखवलं जातं, जे की घरात किंवा स्पर्धकांच्या मनात सुद्धा नसतं. आणि हेच बिग बॉसमधून बाहेर आलेल्या बऱ्याच स्पर्धकांनी सांगितलेलं आहे. आता जर बिग बॉसचा एखादा एपिसोड तुम्ही बारकाईने पाहिला तर लक्षात येतं की या एपिसोडच्या शेवटी असं काहीतरी दाखवलं जातं जेणेकरून आपल्या मनात पुढे काय होईल हे पाहण्याची इच्छा तयार होते आणि यामुळेच हा शो इतका हिट झालेला आहे. आता हे झालं शो फॉर्मॅटबद्दल. आता पुढे आपण व्हायकॉम एटीन कंपनी जी की बिग बॉसची शो प्रोड्यूस करते ती कंपनी पैसे किती कमवते व कसे कमवते व स्पर्धकांना किती देते हे पाहूयात. आता सध्या बिग बॉस मराठी शो टी व्हीच्या कलर्स मराठी चॅनलवर दाखवलं जात आहे व ऑनलाईन जिओ सिनेमा ॲपवर. आणि या दोन्ही माध्यमातून पैसे कमवण्याचे तीन प्रकार आहेत, एक तर जाहिराती, दुसरं स्पॉन्सर्स आणि तिसरं प्रमोशन. आता पहिलं जाहिराती पाहू. टी व्हीवर बिग बॉस शो एक ते दीड तासांचा दाखवला जातो. त्यात प्रत्येक एपिसोडचा पंचवीस मिनिटं ॲड स्लॉट टाईम असतो, म्हणजे दीड तासाच्या एपिसोडमध्ये पंचवीस मिनिटं जाहिराती असतात. आता या शोमध्ये जाहिराती लावण्याचा रेट बारा ते पंधरा हजार रुपये प्रति सेकंद आहे. म्हणजे जर बारा हजार गुणिले पंधराशे सेकंद केले तर एक करोड ऐंशी लाख रुपये होतात. आणि हाच एपिसोड दिवसातून दोनदा रिपीट टेलिकास्ट केला जातो आणि त्याचा ॲड स्लॉट टाईम धरला तर पंचेचाळीसशे गुणिले बारा हजार तर त्याचे होतात पाच करोड चाळीस लाख रुपये. म्हणजे बघा, फक्त टी व्हीवर दिवसाला जवळपास सहा करोड रुपये फक्त जाहिरातीने हे बिग बॉसचे मेकर्स कमवत असतात. बाकी ॲपवर तर वेगळंच गणित आहे. आता हे झालं जाहिरातींचे पैसे. आता दुसरं आहे स्पॉन्सर्स. यात तुम्ही पाहिलं असेल की title sponsor, presenting sponsor, special partner असे वेगवेगळे स्पॉन्सर असतात आणि हे ब्रँड त्यांचं नाव तिथे लावण्यासाठी करोडो रुपये बिग बॉसच्या मेकर्सना देतात आणि त्या लोकांचे लोगो, नाव हे प्रत्येक एपिसोडमध्ये दाखवलं जातं. आता तिसरं आहे प्रमोशन.
यात तुम्ही पाहिलं असेल की वेगवेगळ्या ज्या नवीन मालिका फिल्म्स येणार आहेत त्यांना प्रमोट करण्यासाठी त्या फिल्मच्या टीम बिग बॉसमध्ये आलेल्या असतात आणि ते प्रमोट करण्यासाठी बिग बॉसचे मेकर्स नक्कीच भरभरून पैसे घेतात. आता आत्तापर्यंत आपण पाहिलं की शो कसा चालतो, चॅनल कसं पैसे कमवतं. आता आपण ते स्पर्धक बिग बॉसमध्ये जाऊन काय मिळवतात ते पाहूयात. आता इथे पण बिग बॉसचा सेम नियम लागू होतो. ज्याचे जास्त फॅन्स आहेत किंवा जास्त फॉलोअर्स आहेत त्याला जास्त पगार असतो. एका रिपोर्टनुसार प्रत्येक स्पर्धकाला एक ते पाच लाख रुपये प्रति दिवस पैसे दिले जातात. आता किती पैसे दिले किंवा चॅनलने कमावले जरी असले तरी हा शो एखाद्याच्या आयुष्याची वाट लावण्यासाठी पुरेसा आहे. कारण समजा तुम्ही जर varsha usgaonkarचे एकदम सच्चे फॅन आहात आणि तीच जर तिथे जाऊन आरडून ओरडून भांडण करत असली तर तुम्ही सेम तसं वागण्याचा प्रयत्न करणार नाहीत का? तर नक्कीच कराल. कारण ज्याला आपण आपला रोल मॉडेल निवडलाय तो कसा वागतो तसंच आपणही नकळत वागायला लागतो आणि हेच सध्या घडत आहे. आता आज आपण या व्हिडिओमधून बिग बॉसच्या बिझनेसपासून ते घरापर्यंत संपूर्ण माहिती पाहिली आणि असंच I P एलच्या बिझनेस मॉडेलवर एक मी डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही इकडे आय बटनवर क्लिक करून पाहू शकता. चला भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.